ती जेव्हा वडिलांच्या सोबत नोकरीसाठी मोठ्या मोठ्यांचे उंबरे झिजवायची तेव्हा स्वतःला प्रश्न करायची, आपल्यात आणि भिकाऱ्यात काय फरक आहे? तो न शिकता भीक मागतो आणि आपण शिकून भीक मागतो, पण भिकेवरच आपण आपलं आयुष्य काढायचं का? आपण कायम दुसऱ्यावरच अवलंबून असणार का? आणि जेव्हा ते लोक आमच्या जाण्याची वाट पाहत असत आणि वडील त्यांच्या होकाराची, ही केविलवाणी वडिलांची स्थिती तिला पाहवत नव्हती. त्याचवेळी तिनं स्वतःला प्रश्न केला. स्वतःचे मूठ घट्ट आवळून मनगटाकडे बघून म्हटलं, आपल्यात एवढीही हिंमत नाही, माझ्या मनगटात एवढंही बळ नाही का की मी स्वतःचं आयुष्य ताट मानेने कष्ट करून जगू शकू? तर उत्तर मिळालं, होय होय मी जगू शकते, होय मी करू शकते. माझ्यात एवढी हिंमत आणि बळ आहे की माझे वडील माझ्यासाठी चार पैशाच्या नोकरीसाठी अपमानित आणि हतबल होतील हे मला मान्य होणार नाही. त्याच वेळेस तिने वडिलांना सांगितले, आजपासून माझ्या नोकरीसाठी कोणाकडे उंबरे झिजवायचे नाहीत आणि कोणाकडे भीक मागायची नाही. कोणी नोकरी द्याल का, कोणी नोकरी द्याल का? आणि त्याच दिवसापासून तिने नियोजन करून कष्ट आणि सातत्याने आपली वाटचाल चालू ठेवून एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. अल्पावधीतच तिच्याकडे काही लोक नोकरीसाठी येऊ लागले. पण तिने आपल्याला आलेला अनुभव लक्षात ठेवून अशी वेळ कोणावर येऊ नये म्हणून गरजवंतांना काही काळ ट्रेन करून योग्य ते सहकार्य केले. अल्पावधीतच तिच्या कंपनीचे नाव झाले आणि ज्यांनी ज्यांनी तिला नोकरीचा विचार केला नाही, नोकरी दिली नाही, त्याच कंपनीचे लेटर, कार्यक्रमाचे लेटर आज तिला येत होते. फरक इतकाच की त्या मुलीने स्वतःला ओळखून, स्वतःतील स्किल ओळखून, परिस्थितीवर मात करून, सातत्य, चिकाटी आणि जिद्दीने आपल्या कामावर फोकस करून स्वतःची एक नवी ओळख निर्माण केली. नाहीतर ती आज दुसऱ्याचीच नोकरी करत राहिली असती. तर बघा, स्वतःकडे डोळे उघडून बघा आणि स्वतःला सिद्ध करा. हे एकच आयुष्य आहे. या आयुष्यामध्ये आपण हवं तसं आणि हवं ते करू शकतो, जर इच्छा असेल तर. इच्छा असेल तर नक्कीच मार्ग दिसेल.